भद्रमा ओ ओम भद्रमा ओम ओम नमो श्री ओम भद्रमा ओम भद्रमा ओम भद्रमा. अरे तू तुला का नाचतोय तो? तो आ अरे तुला कोंबडी पाहिजे रे.
कोंबडी नाही, नुसतंच बोंबाल तुझी.
अरे या बुवाला चालत नाही असे. हे तू काय समजतोयस तो? ओम भद्रमा.
सगळ्या गावाच्या कोंबड्या खाल्ल्या.
हा त्या वेळेला असे. अरे अरे तो काय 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 तो काय तू एक एकांतर गिरायक आणलेस का माझ्याकडे आणि तू कोंबड्या मागतोयस मला? अरे तू गिरायक घेऊन ये, तुला कोंबड्याच कोंबड्या तुला देतो खायला. हा, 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 हा. अरे भद्रमान ओम नमो भद्रमा ओम भद्र. अरे असा का नाचतोयस तू? नाचू नकोस, माझ्याकडे गिरायक आण.
नाचू का मरू?
अरे तो आज तुला मी तुला कोंबडी पाहिजे नव्ह का? एक काय तुला दहा कोंबड्या देतो.
चार दिवसा बोटाला आण नाही.
अरे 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 तसं करू नको. अरे तू मला मागायचं होतास या पकड्याला. अरे भद्रबुवा महाराज, तुला पाहिजे तसलं जेवण तुला मी देईल. तू काय हा ये ये सरपंचाला घेऊन.
सरपंच डाव टाकतो.
सरपंच काय करतोय बघू. त्या सरपंचाकडे मी बघतोस. ओम नमो भद्र माय मी हो. आहाहाहा. ये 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 आ ओम दूर जायला लागलाय. ओम नमो भद्रमाय ओम. अरे नाचायचं बंद कर, त्या सरपंचाला घेऊन ये बोलून. हा ना तू जा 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 विहार त्या सरपंचाला घेऊन ये, मी बघतो त्या सरपंचाकडे. तू जा ये. ओम भद्रमा ओम भद्रमा.
खा धूर, खा खा धूर.
हा हा अरे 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 दूर मला कशाला? तुला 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 कोंबडी पाहिजे नव्ह का? एक का तुला दोन दहा कोंबड्या देतो, पण आण गिरायक माझ्याकडे. <laughs> या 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 या.
आलो सरपंचाला घेऊन.
अरे गिरायक तसलं घेऊन या माझ्याकडे. ते गिरायकला बघ तुला मी कोंबड्या किती देतो. सरपंच गावचा आहे मी. अरे मला त्याला गंडवायला मला वेळ नाही. तो या. अरे ओ, अरे काय हे काय आहे माझ्याकडे हे? ओ, आ, हा, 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 हा.
घरात प्रॉब्लेम मोठं झाले घरात म्हणजे
होय. अहो काय देवालाही कुठल्या तरी दावायचं बघ.
सगळ्या देवाला देवा ठिकाणी जाऊन आलो, करून आलो, पण काय कुठं काय फरक पडून झाला आणि काय नाही काय नाही.
आयला पण ती डो- गा- डोंगरात एक भोंदू बाबा आलाय, मग बघू त्याचं कोण आलं तर वाटतंय.
आहे का त्याचं सत्य तरी आहे का?
हा
नाहीतर उगाच पैसे बोलवायचे काम त्याचे, बाकीचे काय तर
बाबा आले की त्यांचा कोण येतोय?
हा कोण आहे?
बाबा आले त्यांचे त्यांचा कोण येतोय?
का तरी
धोंडी बाबू बुवा आले की त्यांचा कोण आला येतोय?
कुठे आहे ती काय
हाय ते ते तिथं.
बरं एकदा बघूया की ट्राय तरी करूया, जाऊया का आपण?
अं, काय अहो प्रत्येक जणाकडे असं करून करून पैशाला हे आपलोय मी गुण आपलोय मी लय.
पण गुण तरी येतो का? येतो का गुण?
येतो येतो.
आला
बरं येतो का
हा हा येतो
तरी हा
चला जाऊन एकदा
येतो.
हा चला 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 जाय जाय बघूया तरी एकदा जाऊन.
ट्राय तर करा. चला.
ओम भद्र महा, अरे ओम भद्र महा, ओम भद्र महा, ए महा, ए भद्र महा, ए
बुवा बुवा
काय बाई बोला.
अहो आमच्या घरात पैसा टिकेना, घरात पोरं बाळ माझी ही होती ती आजारी पडती ती, काय त्याच्यावर काय तर उपयोग सांगा उपाय.
असं आहे. हा, अरे मग चार कोंबड्या आणि दोन ट्रे अंडी आणून दे, तुला गुण देतो मी.
पडणार का गुण तरी? दोन काय चार देतो.
हो शंभर टक्के पडणार. हो, अरे चार कोंबड्या आणून दे, माझ्या ह्याला लागते रे, मग मी काय खा. हो, अरे तू दे आणून, मी तुला दे दिला, तुला काय पाहिजे ते माग, फक्त चार कोंबड्या आणि दोन ट्रे अंडी.
होय फक्त मला घर फक्त फक्त घरात माझ्या फक्त सुख शांतीच लाभली पाहिजे
हा शांती ती देणार, पण तू एवढ्या दिल्यानंतर तुला देणार रे. अरे तू घाबरू नको रे, तू कशाला भेटतोस, मी आहे ना, मी महाराज आहे, जंगली महाराज. तुला काय पाहिजे ते मी तुला देणार, पण हो पण चार कोंबड्या आणून दे.
असं.
आणतो आणतो.
आणि आणि चार कोंबड्या काय पाच देतो, पण फरक पडला पाहिजे.
फरक पडणार. अरे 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 तुला फरक देणार मी तुला.
काय उदी बिदी काय आहे का नाही? उदी बिदी काय द्या की.
हो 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 विधी तुला देणार की रे मी, तू फक्त कोंबड्या आणून दे मला, मी तुला देणार.
हा द्या. बर बर.
<laughs> ए, कोण आहे तू?
ए, वाघ्या.
तू कोण आहे?
मी सरपंच आहे.
कुठला आहे तू सरपंच? हा तुला काय पाहिजे? हा, अरे तू तू सरपंच आहेस गावचा?
होय.
हो मला कोंबड्या आणून दे. अरे मग बुवा महाराजाला लागते त्या कोंबड्या.
कशाला कोंबड्या? गोखा की.
अरे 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 तसं नाही रे, महाराजाला तसलं चालत नाही.
महाराजाला मग काय मटणच चालते की वे.
हो अरे महाराज म्हणजे भोंदू बुवा महाराज आहे.
ए काय रबर रबर कोंबड्या बिंबड्या खाऊन बसलाय नुसता रेडिया. ए अंगात वाल्या इथनं निघ, निघायचं बघ.
अरे मला दे, मला खायला दे, मला हो खायला दे मला.
काय देऊ?
अरे माझ्या पोटाला दे ना.
नाही देणार.
हो दे, दिलं पाहिजे, दे दे तो दे, पोटाला दे.
नाही, तू तू इथनं निघ.
तू इथनं निघ.
इथनं जाऊ, मला कोंबड्या दिल्या तर मी इथनं निघून जाईल.
हा. नाही, तू निघ इथनं, लवकर निघ.
अरे तुझ्या घरात लय धन आहे, तुला धन आहे पाहिजे का?
हा.
धन तुला. अरे मी महाराज आहे.
ए गबड्या, पोट फुगली ती मस्ती कुत्र खाते ती मटण.
<laughs> अरे अरे आमची खाऊन खाऊन पोट फुगल्या ती. आम्हाला तुम्ही सरपंच आहे ना का?
कोंबड्या बोकड कोंबड असलं म्हणतायच व्हय.
चालतंय रे.
सगळ्यात आणानं खाऊन बसते कापून बाजूला.
अरे ते आम्हाला चालते.
ए बाबऱ्या, काहीच नाही.
<laughs> अरे मला खायला कोंबड्या दे मला.
नाही देणार मी.
अहो, दे- मी आता जाणं जातो पण मला कोंबड्या आणून दे.
नाही देणार. नाही देणार.
<laughs>
नाही देणार.
का? अरे तू गावचं सरपंच कसले? को का गावचं हो.
असलं नाही.
अरे या बोवाला दिलं पाहिजे.
नाही देणार.
अरे का देत नाही का?
नाही.
हो का दिलं पाहिजे.
तू इथनं निघ.
कुठलं जायचं?
इथनं निघ जंगलात.
जंगलात जाऊ? हा मग तिथं आणून देशील का मला तू?
हा. नाही देणार, तू इथनं निघ.
हा आणि कुठं जंगलात जाऊ?
हा.
जंगलात राहते ती, मला वाट दाव.
नाही.
अरे तुला धन पाहिजे का? धन आहे तुझ्या घरात लय यार, मला हितनं दिसते, हितनं दिसते तुझ्या घरात धन आहे ते.
कुठं आहे? तू फसवायला लोकांनी.
हा, ए सरपंच,
ए लवड्या आणि शमणे काय?
अरे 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 हे काय?
आणि कसलं आणि काय असलं आहे?
अरे हा, हा, मला मला तू रस्ता धावणार डोंगरातला. अरे धाव.
धावतो पण इथनं निघायचंच.
हा तुला धन पाहिजे नव्ह का? तुला धन धावतो मी, चल.
होय.
तुझ्या घरात धन आहे अरे, पैसा आहे, डाग दागिना आहे, सोनं चांदी सगळं आहे.
नाही.
अरे बुवा महाराज म्हणजे तू काय काय समजतो या बुवाला? ते बुवा महाराज म्हणजे काय हे बारके नव्हे, ही बुवा महाराज लांब ते पो- पोचलेले आहेत.
काय ते लिंबाची माती पोटती का काय आहे?
<laughs> अरे अरे तुला अरे तुला कळणार नाही लिंबू म्हणजे काय आहे ते.
कसलं आहे? हम्म.
अरे या लिंबुवा तर आणि या माळा तर शक्ती आहे. तुला काय पाहिजे मला बोल.
सगळं तुला धावतोच.
हा, हा. अरे काय लावणार आहे तो? अरे कसला आहे माझ्याकडे ही जादू. अरे ही जादू आहे, जादूच.
हात खाली.
ए हात खाली का? अ, तू कोण सरपंच आहेस? मी गावचा सरपंच आहे.
हा. होय.
आणि मग मला मला काय पाहिजे? तू क- अरे नाही नाही तसं.
गुखा माग जरा. मड्या.
ए बुवा महाराजाला तसलं बो- बोलायचं नसते. हा अरे बो-
दांडक्यानं फुकळी निघत ना.
अरे जाणार की ही, पण ही काय आहे माझ्याकडे ही?
हा. निघ. मार.
हा जातो.
ए तू पण निघ. काय बघतास?
हा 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 अरे पण काय तुला तुला काय पाहिजे मला सांग.
मला काय नको, तू इथनं निघ.
अरे तुला धन पाहिजे ना तुझ्या, तुला मी धन धावतो तिथनं तू उकरून घेऊन जा.
नाही नाही दंड.
<laughs>
ए कुत्र्या, आणि तुझं काय रे लवड्या?
<laughs>
हा?
ओम भोजे, ओम भोजे बा, ओम भोजे महाराज, ओम.
दांडक्यानं पोकळीन. हा. हा. बोला.
ए, I, I, sarpanch मारू नका, मारू नका सरपंच.
हा? हा? हा?
अय हो, ही काय आहे, ही काय आहे?
इतडिया. हे तुझ्या घात.
हा काय ते? आ, I I I I I अरे सरपंच लय वाईट दिसते रे.
मी चरबी चरबी चरबी.
अरे कुठला वा, अरे सरपंच कुठल्या गावचं तुम्ही?
मी नेरली गावचा आहे.
ओ तुझो सरपंच आहे, तुम्ही इकडे कसं काय आला माझ्याकडे?
होय. तुमची मुलाखत घ्यायला आलो.
मग माझी मुलाखत घ्यायला मग काय पाहिजे?
तू इथनं निघायचं आहे, लोकांना फसवतोय म्हणून तू इथनं निघायचं आहे.
हा, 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 हा. अरे जाणार जाणार, अरे जाणार, पण जाणार, अरे जाणार.
कधी जाणार? दिन चाटत्या.
हा, नाही नाही नाही, मी जाणार, मी जाणार.
आणणार काय?
हा, पण तू तुला धन पाहिजे ना, धन पाहिजे का नको तुला? अरे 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 हात लावू नको, अरे हात लावू नको, अरे हात, अरे ए नको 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 नको, ए नको, ह्या ह्याला माळ्याला हात लावू नको.
उपटीन.
अरे ह्याच्यात तर माझं सगळं तत्व आहे.
काय आहे तुझं गांड आहे त्याच्यात?
हा, मा- अरे नाही बा, तुला काय यातलं माहितीये?
तोडून टाकीन मी.
नाही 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 नाही.
नाद करायला नाही माझा.
आज कोण सरपंच मी?
आ?
अहो पण ही कसली माळ आहे तुम्हाला माहित नाही सरपंच.
कसली आहे तू खवाडी मार?
हा, ही सगळी जादूची माळ आहे.
या लिंबू तोडून टाकून एक एक तिकडं खंपडे.
नको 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 नको.
हाय?
ए त्याच्या अच्छा हा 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 हा.
हाय? हा तू काय राहतोय?
<laughs> अरे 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 सरपंच, अरे सरपंच लय बाय. अरे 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 अरे, ओ, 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 अहो सरपंच, अहो सरपंच, अहो सरपंच, अहो नका मारू, अहो नका मारू, नका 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 मारू, नका मारू सरपंच.
हा, आता कसं वाटतंय? हाय? माझी टोपी पडली.
जातो आम्ही, जातो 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 जातो, हो जातो जातो.
हा, जातोस का? हा, निघित ना.
हो हो. तुला काय पाहिजे? धन नको तुला का?
नको मला तसलं काय नको. तू फसवतोय
पण नाही नाही फसवत नाही मी. अरे नाही नाही फसवत नाही.
फसवतोय.
कुठं जाऊ मी? जंगलात जाऊ, जंगलात.
हा, जंगलातच जा.
हा अरे अरे माझ जोडीदार आयाला कोंबड्या लागते त्याला.
तुझी आई घाल जंगलात आणि तू बी पळ. हट हट हट.
हा हा
चरबीला येऊ नको.
हा.
चालतं. ए उठ. हट हट
ए ए सरपंच, मी जातो, मी जातो, मला मारू नका. अहो अहो मला मारू नका, अहो मी जातो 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 सरपंच.
हट
मला मा- ए, हा, अहो, मार- मारू नका, लय लागते.
हट हट.
I I I उठायला येणार महाराज, उठायला येणार, लय मारले तुम्ही मला. अहो, अहो, मार- अहो, मा- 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 मारू नका, अहो मारू नका मला, मला मार, ए मार, ए, ए, मार, अहो माळ घेऊ नका, अहो माळ घेऊन आल्या, माळ तर माझं सगळं आहे.
ए, मार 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 मार. ही बघा लोकांना, याच्यावर विश्वास ठेवू का? ह्यो लय बाद आहे माणूस. ह्याला आता घालवतो का?
ए नाही नाही, ए जातो जातो, ए ए जातो जातो जातो, ए, हो, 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 जातो बाबा, जातो सरपंच, जातो बर का.
हा? असल्या माळा घालतो तू. हा? जावा. जावा की.
ए I I I, ओ ओ हो, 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 आ.
आई घाल्या.
महाराजाला असं बोलायचं काय? आ, त्याच्या बा- झाला ना मला. हे महाराज म्हणजे काय हे नाही, तू काय समजतेस मला?
येऊन येऊन येणार कोण? सरपंच.
काय सरपंच, काय तुम्ही काय हे आणले तुम्ही?
ए, काय करते तुम्ही? याला घालवाय आणलंय तुम्हाला.
अहो नको नका ग- ए नको नको, गरीबाला बाय.
सांगा याला. काय जावा.
अहो नको नको नको, अहो गरीब माणूस आहे.
जावा. ही बघा लोकांना, असली माळा घालून लोकांना लोकांनी फसवून असलं हे करते जे होते का पैसे कमवाय. ह्यांच्या ए, आई घालांच्या अ, माळा बिळा असलं काय भेटलं का नाही ते यांच्यापाशी दिसून देऊ नका आणि त्यातनी दारातनं हाकलून द्या. नमस्कार. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्या लोकांनी सांगा की आमचा व्हिडिओ चालू झाला.
आणि लोकांना.
असंच आम्ही चांगलं करून जाऊ.